बीजेपी जे पी कुठेही दिसली नसती अशी परिस्थिती आहे पण पर देय दुरुस्त आहे बदल आम्ही घडू अशी असतानी परिस्थिती सातत्यानं जो काही टिका करण्याचा जो विषय आहे तो सत्यने चर्चेला जातो काँग्रेसकडून किंवा वडील अघाडीकडून मात्र भाजप कोणी पुढे येऊन बोलायला तयार नाही प्रकार ना देत नाही असं ते देणार देऊ शकत नाही आहेत याचं कारण ज्या त्या ज्या दिवशी ते द्यायला सुरुवात करतील त्या दिवशी ट्रम्प आदेश काढेल की आमचा देश सोडा हे सगळ्यात मोठं असणारं भारतीयांचं लॉस मी असं म्हणेन की मोदीला पंतप्रधान करून त्यांनी जगभरामधल्या प्रवास करून भारतीयांना तिथं जे एकत्र केलं किंवा त्याचं केलं त्या त्या लोकांच्या ध्यानी मनीसुद्धा काहीच नाही आहे पण एकत्र झाल्यामुळे तिथल्या देशातल्या लोकांच्या मनामध्ये पाल चुचुकली की एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतीय आपल्या देशामध्ये आहेत आत्तापर्यंत शांततेने राहिलेले आहेत उद्या मोदीने ह्यांना इलेक्शनमध्ये उतरवलं तर आपलं सरकार आपल्या लोकांवरती आधारित राहणार नाही तर जे निर्वासित म्हणून जे आहे त्या निर्वासितांचं सरकार होईल या भीतीपोटी ट्रम्प ह्या सगळ्या गोष्टी करतोय आणि याच्यामध्ये जे बाहेर गेलेले आहेत संघाचे साठ टक्के संबंधित आहेत आणि आता आपण बघत असाल की हे सगळे ओव्हरसीज इंडियन सिटिझन जे आहेत ते आता मोदीच्या विरोधात बोलायला लागलेले ला आहेत माझं एवढंच म्हणणं आहे भारतीय मतदाराला की भारतीय माणूस हा शांतताप्रिय आहे तो कुठल्याही सरकारमध्ये ढवळाढवळ दोल करत नाही त्याच्यावरती आज जी अनिश्चिततेची परिस्थिती जी आणली ती नरेंद्र मोदींनी आणलेली आहे त्याच्यामुळे जेवढा लवकरात लवकर आपण नरेंद्र मोदीचा बंदोबस्त करू तेवढे ते, ते लोकं शांततेने राहतील विलासरावांची कारकिर्द आपण पाहिलेली आहे आणि भाजपकडनं मुद्दा म्हणून की काय विलासरावांच्या आठवणी पुसण्याचा जो उल्लेख आहे ते करण्यात आला काय हे कोण कोण कोणाच्या आठवणी पुसू शकत नाही विलासरावांचं कार्य आहे आ, मी जसं औरंगजेबच्या मजारवरती चादर चढताना बोललो होतो की हा साठ वर्ष भारताचा राजा होता ते तुम्ही इतिहास मिटवणार आहेत का माझ्या माहितीप्रमाणे चौऱ्याऐंशीपासून विलासराव देशमुख मंत्री होते आणि नाईंटी सेवन नाईन्टी एटमध्ये ते मुख्यमंत्री दिले हा इतिहास तुम्ही मिटवणार आहात का अजिबात मिटवू शकत नाही त्याच्यामुळे हे जे इतिहास मिटवण्याचे जे आहेत त्यांचाच मुळात इतिहास नसतो अशी बघते वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र आल्याचा काय फरक जाणवला तुम्हाला आता सभेमध्ये आणि